भिवंडी तालुक्यातील कशेळी येथील शिवसेनेचे तरुण, तडफदार, निष्ठावान, हसतमुख चेहरा, गोरगरिबांना मदतीचा हात देणारा शिवसेने जिल्हा प्रमुख, ठाणे जिल्हा ग्रामीण तथा भिवंडी महानगरपालिका माजी नगरसेवक डॉक्टर देवानंद थळे यांचा पन्नासवा वाढदिवस रविवार दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी यांचा निवासस्थानी केक कापून अत्यंत उत्साही वातावरण साजरा करण्यात आला. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील वाटचाल खरे तर गाव, तालुका, शहर आणि जिल्हा अशी राहिली आहे. भिवंडी महानगरपालिकेत ते आज नगरसेवक नसेल तरी रहिवाशांसाठी सेवा करण्याची करण्यासाठी ग्रामीण ते शहर अशी त्यांची यशस्वी राजकीय, सामाजिकीय वाटचाल सुरू आहे. डॉक्टर देवानंद थळे हे शिवसेनेतील एक अष्टपैलू नेतृत्व म्हणून संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात उत्साहात येताना दिसत आहे. सर्वसामान्य शिवसैनिकांना डॉक्टर देवानंद थळे यांच्याकडून चांगल्या कामाची, चांगल्या कार्याची मनस्वी इच्छा आहे. दानशूर व्यक्तिमत्व आणि अष्टपैलू नेतृत्व म्हणूनही यांच्याकडे पाहिले जाते. त्यांच्याकडे मदतीसाठी आलेले ग्रामीण व शहरी भागातील कोणतीही जाती धर्माचे येणारे प्रत्येक व्यक्तीला मदत दिली जाते. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण याप्रमाणेच डॉक्टर देवानंद थळे यांनी आपल्या सामाजिक कार्याला सुरुवात केली. डॉक्टर देवानंद थळे यांच्याकडे प्रचंड मोठा युवकांचा फौजफाट कार्य करत आहे. कार्यसम्राट लोकनेते देवानंद थळे यांना यांचा सौभाग्यवतींनी प्रचंड सांभाळायला घराची संपूर्ण जबाबदारी सांभाळत आज त्याही कशेळी गावात कार्यसम्राट सं सरपंच म्हणून खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभ्या तर आहेत, पण गावाचा सर्वांगीण विकासातील त्यांचा सिंहाचा वाटा आहे. डॉक्टर देवानंद थळे यांचा वाढदिवसानिमित्ताने सकाळपासूनच विविध ठिकाणी कार्यक्रम तसेच आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते.
हो. आणि तुम्ही जे वाढदिवसानिमित्त गोरगरीब जनतेची जी सेवा करता त्याच्याबद्दल याच्या पुढे याच्यापेक्षा जास्त काम करो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच माझ्या आई एकवीरेपुढे तुम्हाला प्रार्थना करतो. आणि तुम जीव हजारो साल, साल के हो पचास हजार. आणि तुमच्या ज्या काही मनोकामना असतील त्या आमच्या देवीपुढं मांडा, तुमच्या शंभर टक्के मागण्या पूर्ण होतील एवढी तुम्हाला आम्ही माझ्या परिवारातर्फे आणि हनुमान चौधरीच्या परिवारातर्फे शुभेच्छा. Thank you. आता तुमची वाट बघितली.
आदरणीय आमचे डॉक्टर श्री देवानंद थले साहेब यांचा आज वाढदिवस असून त्यांचा वाढदिवस म्हणजे संपूर्ण या ग्रामीण भागामध्ये पर्व पर्वणी असते. त्या माध्यमातून लोक संपूर्ण त्या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाचा आनंद करण्याची शुभेच्छा येत असतात. परंतु त्याच्या मनामध्ये एकच त्या ठिकाणी उद्देश असतो, आदरणीय आमदार देवानंद थले आणखी पुढे जावं आणि आणखी विधायक कामं या विभागामध्ये करावी आणि ती विधायक कामं करून त्या ठिकाणी लोकांच्या बाबतीत, सर्वांच्या बाबतीत कसं काय चांगलं होईल या दृष्टिकोनातून त्यांचे नेहमी प्रयत्न असतात. त्यांना प्रयत्न असताना त्यांना त्यांच्या त्यांना शुभेच्छा देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो. धन्यवाद.
डॉक्टर देवानंद थले साहेबांचा आज वाढदिवस त्या ठिकाणी आहे. जिल्हा प्रमुख, ग्रामीण जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी आहे. दादांचा वाढदिवस म्हणजे ह्या संपूर्ण ग्रामीण भागामध्ये एक जल्लोष त्या ठिकाणी असतो आणि त्या जल्लोषामध्ये त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने हा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा होतो. त्या याच्यामध्ये आपल्याला बघितलं असेल आपण की आरोग्य शिबिर त्या ठिकाणी नियोजित करण्यात आलेलं आहे, विविध कार्यक्रम त्या ठिकाणी नियोजित केलेले आहेत आणि या भागात एक चांगलं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी आहे की दादांच्या माध्यमातून आज ग्रामीण भागामध्ये सर्वांनाच आपल्याला एक चांगल्या व्यक्तिमत्व त्या ठिकाणी आपल्याला बघण्यासाठी मिळालेलं आहे. आणि यापुढेही चांगल्या पद्धतीने त्यांच्या हातातनं समाजसेवा असेल की लोकांची सेवा त्या ठिकाणी असेल, गोरगरिबांना जी मदत त्या ठिकाणी होते ती मदत करण्याच्या दृष्टिकोनातून दादांच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना आजपर्यंत या भागात आपण चांगलं काम त्यांच्या हातातून झालेलं आहे. यापुढे अशाच पद्धतीचं काम त्या ठिकाणी त्यांच्या हातातनं होईल म्हणून आपल्याला सर्वांच्या म्हणजे ग्रामीण भागातील जनतेचं असेल किंवा ठाणे शहरातील त्या ठिकाणी जनतेचं असेल, त्यांच्या सर्वांच्या वतीने मी आज वाढदिवसाच्या शुभेच्छा त्या ठिकाणी देतो. धन्यवाद.
थोडं पीछे.
समोर समोर. Thank you.